shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलै म्हणजेच रविवारी आली आहे आषाढीएकादशी. आषाढीएकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढीएकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढीएकादशी हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनीएकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू चार महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण इथे अर्पण करा फक्त एक सुपारी. ही सुपारी अर्पण केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. तर हा सुपारीचा उपाय आपल्याला कधी करायचा, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका.
तुम्ही एकादशीचं व्रत करत नसतील तरी सुद्धा तुम्हाला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशींचं आवर्जून व्रत हे करायचं. या दोन एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला वर्षभरामध्ये येणाऱ्या चोवीस एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्या श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करून घ्यायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आता तुळशीची तुम्ही पत्र अर्पण करू शकता किंवा तुळशीचा हार बनवून तो सुद्धा अर्पण करू शकता. जेव्हा आपण तुळशीची पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचा किंवा विठ्ठलाचे अभंग किंवा आरतीही करून घ्यायची. तसेच आषाढी एकादशीच्या व्रत कथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करून घ्यायचं आहे. गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर हा उपाय आपण आषाढी एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेत ठेवली जाते. गणेशाला सुपारी प्रिय आहे आणि जेव्हा पूजा केली जाते तेव्हा प्रथम उपासक गणेश आणि गौरीचे प्रतीक सुपारीच्या रूपात वापरतात. तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा केला जातो. सुपारी संबंधित काही उपाय जर आपण आषाढी एकादशीच्या दिवशी केले तर त्यामुळे आपल्या धनामध्ये वाढही होऊ शकते, त्यासोबतच सुख समृद्धी वाढते आणि हे उपाय केल्याने आपल्या व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा आपल्याला भरभरून यश हे प्राप्त करून देतात. या उपायाकरता आपल्याला एक सुपारीही लागणार आहे. ही सुपारी नवीनच असावी. अगोदर पूजेमध्ये वापरलेली सुपारी आपल्याला या उपायाकरता घेता येणार नाही.
हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. तर आपल्याला एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये आपल्याला या सुपारीला ठेवायचं आणि या सुपारीवर आपल्याला जलाभिषेक हा करायचा. अकरा पळी पाणी आपल्याला सुपारीवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर या सुपारीला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आणि कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला या कुंकवाने एक स्वास्तिक काढून घ्यायचं. या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे आणि त्या स्वास्तिकवर आपल्याला एक विड्याचं पान हे ठेवायचं. त्या विड्याच्या पानावर आपल्याला एक रुपयाचं एक नाणंसुद्धा ठेवून घ्यायचं आहे. आता त्या एक रुपयाच्या नाण्यावर आपल्याला ही सुपारी ठेवून घ्यायची. आता ही प्लेट आपल्याला उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायची आहे. आता या सुपारीला आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहेत. एक फूलसुद्धा अर्पण करायचं आणि तिथेच देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. आता तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. ह्या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. की आपली एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता आपल्याला संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर ह्या सुपारीला देवघरामध्येच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा. त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला या सुपारीच्या खाली जे असणारं एक रुपयाचं नाणं आहे ते ठेवायचे. त्याचबरोबर आपल्याला त्या पानाखाली आपण थोडेसे तांदूळ ठेवलेले तर त्या तांदळामधले आपल्याला अकरा दाणे घ्यायचे, त्याचबरोबर या सुपारीला ठेवायचं आहे आणि याची एक पोटली ही आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि अशी ही अभिमंत्रित पोटली आपल्याला आपल्या घरामध्ये जिथे आपण धन ठेवतो, कपाट असेल, तिजोरी असेल त्यामध्ये ठेवायचे. की अगदी तुम्ही हा उपाय तुमच्या व्यवसायाकरता करत असेल तर व्यवसायाच्या इकडे गल्ल्यामध्ये किंवा कपाटामध्ये आपल्याला ठेवायची. अशी ही अभिमंत्रित पोटली आपल्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही आकर्षित होते. आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होतात. एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरावर अखंड श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.